Good morning, hi, hello, नमस्कार. मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. दिवसाची सुंदर सकाळ अशी कोकिळेच्या मधुर आवाजाने झाली आहे. आज रविवार. काल रात्री साहूंनी सांगितलेलं की उद्या नॉनव्हेज आणणार आहे, त्यामुळे संडे स्पेशल मटण थाळी बेत हा सॅटर्डे नाईटलाच ठरलेला. मग काय, संडेला सकाळी उठून सकाळची सगळी कामं भराभर आवरून साधारण 11:30ला मी स्वयंपाकाला सुरुवात करायचं ठरवलं. एवढं सगळं करायचं आणि तेही शूट करत करत मग वेळ जाणार होता हे माहीत होतं, त्यामुळे मी बरीचशी तयारी अगोदरच केली होती. चला तर मग स्वयंपाकाला सुरुवात करू. इथे वाटणासाठी किसलेलं खोबरं, लसूण, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि फुटाण्याची डाळ घेतली आहे. इथे मटण हळद, मीठ आणि लिंबाचा रस लावून मॅरिनेटसाठी ठेवलेला आहे. सगळ्यात अगोदर मटण शिजायला घातलं पाहिजे. त्यासाठी कुकर घेतला, मग त्यात 2 पळी तेल घातले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा चांगला गुलाबी कलर येईपर्यंत परतून घेतला. मग त्यात थोडंसं मीठ आणि हळद घातली. हे सारं परतून घेऊन त्यामध्ये मटण घालून घेऊ. हे सगळं पुन्हा एकदा छान परतून घेते आणि मग मटण किती आहे याच्या अंदाजानुसारच आपल्याला पाणी घालावं लागेल आणि मग शिजायला ठेवून देते. एका साईडला मटण शिजून होईल तोपर्यंत वाटण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो छान भाजून घेते. कढई गरम झाल्यानंतर सगळ्यात पहिले सुकं खोबरं भाजून घेते. त्यानंतर मग फुटाण्याची डाळ देखील भाजून घेते. ती एक 2-3 मिनिटं भाजून झाल्यानंतर काढून घेते आणि मग कांदा परतून घेते. कांदा हा सेपरेट परतते आणि त्यात थोडंसं तेल घालते, त्यामुळे ना कांदा छान खरपूस भाजला जाईल. कांदा भाजल्यानंतर त्यात पुन्हा हे सगळं अगोदर भाजून घेतलेलं खोबरं आणि डाळ घालून घेते आणि तेही 2-3 मिनिटं परतून घेते.
आज मी जे मटण बनवणार आहे ना ते काळ्या मसाल्यातलं बनवणार आहे. काळा मसाला म्हणजेच गावी आमच्या इकडे याला काळं तिखट म्हणतात. हे जे काळं तिखट आहे ना ते दरवर्षी उन्हाळ्यामध्ये वर्षभर पुरेल असं एकदाच बनवलं जातं. त्यात बरंच काही सामान वापरतात. मला जेवढं माहीत आहे ना तेवढं मी सांगते. लाल मिरच्या दोन प्रकारच्या, एक तिखट होण्यासाठी आणि एक छान कलर येण्यासाठी. त्यानंतर तेजपत्ता, चक्रीफूल, दगडफूल, जिरे, धने, काळी मिरी, शहाजिरे, लवंगा, खसखस, कांदा, खोबरं असं बरंच काही सामान वापरतात. हा जो काही मसाला बनवतात ना तो इतका छान दिसतो, म्हणजेच भाजी तर चवदार होतेच, पण त्यात तर्री देखील खूप छान येते. असं असतं हे काळं तिखट. आणि याच काळ्या मसाल्याची मटण रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. बरं, इथे माझं वाटणासाठी मसाला देखील भाजून झाला आहे. आता वाटणाचा भाजून घेतलेला मसाला थोडा थंड होईल तोपर्यंत भात करून घेते. रोज भात कुकरमध्येच लावते, पण आज कुकरमध्ये मटण शिजायला घातलं आहे. म्हटलं आज पातेल्यातच भात करूयात, त्यामुळे वेळही वाचेल आणि पटपट स्वयंपाक आवरायला मदत होईल. जेवणाची वेळ होईपर्यंत सगळा स्वयंपाक रेडी होईल. जेवणाची जी वेळ आहे ना त्या वेळेला जेवलं की पोटभर खाल्लं जातं आणि जे काही स्पेशल बनवलेलं असतं ना त्याचा पुरेपूर आस्वाद देखील घेतला जातो, बरोबर ना? असो, आता हा मसाला थंड झाला आहे. मसाला थोडा जास्तच आहे कारण सुकं आणि रस्सा दोन्ही बनवायचा आहे, त्यामुळे तो दोनदा वाटून घ्यावा लागेल मला. हा मसाला मिक्सरला छान बारीक वाटून घेते. त्याचबरोबर ताक देखील करायचं आहे. मग ताक ही लगेच करून घेते, म्हणजे फ्रीजला ठेवता येईल, जेवणापर्यंत थंड होईल. ताक बनवण्यासाठी एक छोटी वाटी दही, मिरेपूड, जिरे पावडर, साखर, काळं मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि चाट मसाला हे सारं 1-2 मिनिटं मिक्सरला फिरवून घेते. मग हे ताक रेडी. कुकरही झाला आहे, म्हणजेच मटण शिजलं आहे. इथे मी अगोदर सुकं करून घेते. त्यासाठी कढई गरम झाल्यानंतर 2 पळी तेल घातलं आणि मग त्यात बारीक चिरलेला कांदा घालून छान परतून घेतलं. कांदा परतल्यानंतर त्यात वाटण वाटलेला अर्धा मसाला घालते आणि अर्धा रस्सा बनवण्यासाठी ठेवते. मसाला घातल्यानंतर पुन्हा एकदा छान परतून त्यामध्ये जे इथे मी सगळे कोरडे मसाले घेतले आहेत ते ॲड करते.
हे मसाले ॲड केल्यावर पुन्हा एकदा छान परतून घेऊन त्यामध्ये तेल सुटेपर्यंत ठेवते. तोपर्यंत साईडला रस्सा बनवून घेते. पातेल्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर अर्धा वाटणाचा मसाला घातला. तो परतून त्यामध्ये कोरडे मसाले घातले. त्यालाही छान तेल सुटेल. मग त्यात मटण शिजवलेलं जे पिवळं पाणी आहे त्याचा तेलाचा तवंग असलेला एक एक पळी मी दोन्ही वाटणामध्ये घालून घेते आणि आणखीन 2 मिनिटं शिजवून घेते. त्यामुळे भाजी छान चवदार बनते. मग त्यात शिजलेले मटण घालून सुकं मटण तयार होईल आणि बाकीचं रश्श्यामध्ये घालते. अशा प्रकारे इथे रस्सा, सुकं मटण आणि राईस देखील रेडी झालेला आहे. आता फक्त भाकरी बनवायची राहिली आहे. त्या अगोदर किचन ओट्यावर खूप पसारा झालाय, तो अगोदर क्लीन करून घेते. मग मी भाकरी करायला घेते. मी नेहमीच भाकरी आणि चपाती हे ओट्यावरच करते. असंही स्वयंपाक झाला की ओटा साफ करायलाच लागतो, त्यामुळे बरं पडतं. इथं तुम्ही बघत असाल गॅस शेगडीचे जे कोटिंग आहे ना ते बरंचसं गेलं आहे. यावर काही उपाय असेल तर सांगा. मला माहीत आहे हे सारखं सारखं गॅस शेगडी धुवून घेतल्यामुळेच झालं आहे, पण काय करणार, घासून धुवून घेतल्याशिवाय स्वच्छही दिसत नाही. त्यामुळे ठरवूनही हे माझ्याकडनं टाळलं जात नाही. आणि हो, मी नॉनव्हेज खात नाही, पण आहोंना फार आवडतं. त्यांना आवडतं म्हटल्यावर करून तर द्यायलाच पाहिजे. त्यामुळे आमच्या इथे नेहमीच नॉनव्हेज आणलं जात नाही. कधीतरी 2-3 महिन्यातून आणतो. मग हा असा सगळा बेत मी करत असते. ठीक आहे हो, कधीतरी खातात म्हटल्यावर अशी मेजवानी तर केलीच पाहिजे. अशा प्रकारे इथे माझ्या गरमागरम भाकरीसुद्धा रेडी झाल्या आहेत. आता मी हे ताट तयार करून घेते. सुकं मटण, रस्सा, पिवळं पाणी, भाकरी आणि सॅलडमध्ये लिंबू, कांदा, काकडी आणि थंडगार ताकाने भरलेला ग्लास.
आता हेच ताट मी आहोंना वाढते आणि आजचा व्लॉग हा इथेच संपवते. तुम्हाला कशी वाटली मटण थाळी कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.